मात्र जयललिता यांच्या पार्थिवाला अग्नी दिला गेला नाही, तर ते दफन करण्यात आलंय. त्यामागचं कारण काय आहे पाहूयात. त्यांचं कारण असं आहे की जयललिता या जातीनं ब्राह्मण आहेत, त्यामुळं ब्राह्मणांमध्ये दहन करण्याची परंपरा आहे. पण जयललिता यांची जडणघडण आणि त्यांची कारकीर्द ही पुरोगामी नेत्यांमध्ये झालेली. त्यात MG Ramachandran यांचाही समावेश होता, द्रविडियन मुवमेंट ज्याला असं म्हणतात. त्यामुळं निरीश्वरवादी द्रविडींप्रमाणेच जयललिता यांनाही दफन केलं गेलं. दुसरं कारण असं आहे की एखाद्याला दहन करण्यासाठी वारस असावा लागतो, त्यामुळं जयललिता यांना मात्र कोणीही वारस नाहीये, त्यामुळंच त्यांना दफन केलं जात असण्याचीही शक्यता आहे. त्यांची एक भाची अमेरिकेत आहे, पण तिच्याशी जयललिता यांचे आता काही फारसे संबंध नव्हते, त्यामुळं जयललितांनाही दफन केलं जाण्याची चर्चा आहे. त्यांच्या कुटुंबापैकी कोणीही इथं नाही.